महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या तांत्रिक अडचणींमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी e-kyc अनिवार्य करण्यात आली आहे. यामुळे महिलांना ही प्रक्रिया पूर्ण करताना समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. योजनेची अधिकृत वेबसाईट सतत बंद होत असल्यामुळे आणि ओटीपी येत नसल्यामुळे लाडक्या बहिणींना e-kyc करण्यात अडचणींचा सामना करावा लागत आहे. लाभार्थी महिला वेबसाईटवर आधार क्रमांक टाकतात, त्यावेळी यावर एरर दाखवत असल्याच्या तक्रारी येत आहेत. यामुळे पुढील प्रक्रिया थांबते. याशिवाय ज्या काही महिलांना आधार क्रमांक टाकून पुढची प्रक्रिया करत त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर ओटीपी येत नसल्याची मोठी समस्या भेडसावत आहे. त्यामुळे e-kyc प्रक्रिया थांबून अर्ज अपूर्ण राहत आहेत. या तांत्रिक अडचणींमुळे अनेक इच्छुक महिलांना अर्ज भरता येत नाहीयेत, ज्यामुळे त्यांचे मोठे नुकसान होत आहे. सोलापूरसह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये महिलांना या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं समोर आलं आहे. तांत्रिक अडचणींमुळे योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या महिलांना मोठा फटका बसत आहे. अनेक जणी सायबर कॅफेमध्ये जाऊन तासन तास वाट पाहत आहेत, तरीही त्यांचे काम होत नाही. सरकारने या समस्येकडे त्वरित लक्ष घालून वेबसाईटवरील तांत्रिक अडचणी दूर कराव्यात, अशी मागणी लाभार्थी महिला आणि सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. तांत्रिक अडथळे दूर न झाल्यास योजनेच्या अंमलबजावणीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून e-kyc प्रक्रिया सविस्तर सांगितली आहे. त्यांनी फ्लोचार्ट शेअर केला असून कोणकोणत्या स्टेप्स फॉलो करणं आवश्यक आहे हे देखील नमूद केलं आहे. मात्र मोठ्या संख्येने लाभार्थी वेबसाईटवर e-kyc करीत असल्याने साईटवरील लोड वाढल्याचं सांगितलं जात आहे.